स्वामी सांगतात, माणसाच्या मनात श्रद्धा असेल तरच त्याच्यावर आमची कृपादृष्टी कायम असते. स्वामीच्या भक्तीवर प्रेम करा, हेच तुमचे खऱ्या भक्तीचे सार आहे. स्वामी म्हणतात, फक्त तुम्ही निस्वार्थ भावनेने काम करत राहा, चुकूनही फलाची चिंता करू नका, कारण देव वेळ आल्यावरच चांगल्या कर्माची फळ देत असतात. लोकांची सेवा करणे हाच सेवेकरी धर्म आहे. तुमचे प्रत्येक कर्म तुमचे भावी आयुष्य घडवत असते. मित्रांनो, खरंच सांगतो, जर तुमच्या मनाला शांती हवी असेल ना, तर श्री स्वामीच्या चरणी शरण जाव. स्वामी म्हणतात, चुकूनही तुमच्या कर्तव्यात खंड पडू नका, तुम्ही योग्य आचरण करा, हाच तुमचा खरा धर्म आहे. उद्गारवाचक चिन्ह उद्गारवाचक चिन्ह श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी म्हणतात, भक्तांच्या सेवेतच स्वामीची खरी सेवा आहे. उद्गारवाचक चिन्ह उद्गारवाचक चिन्ह श्री स्वामी समर्थ. स्वामीच्या मते सर्वांनीच सद्गुणांच्या मार्गावर चालायला पाहिजे, कारण तेच लोक सदैव यशस्वी होत असतात. प्रत्येक सेवेकरी माणसाचा आनंद हा स्वामी सेवेतच आहे. उद्गारवाचक चिन्ह उद्गारवाचक चिन्ह स्वामी महाराज की जय.